पोरं शाळेतून आली की भूक भूक करून बघा आपलं डोकं उठवतात. मग अशा वेळेस झटपट होणारं बघा हे बनवायचं. त्यासाठी मुगाची डाळ आधीच दोन ते तीन तास भिजत घालायची. फ्रीजर असा बघा पालता घालायचा आणि असेल नसेल तेवढ्या भाज्या गोळा करायच्या. मग मिक्सरच्या भांड्यात भिजवलेली डाळ घ्यायची. तर माझ्याकडे बघा थोडासा पालक होता, तो मी ह्याच्यात घातलाय. त्याच्यात आपल्या तिखटाच्या हिशोबानं मिरच्या घालायच्या, आल्याचा तुकडा घालायचा आणि मिक्सरला हे चांगलं बघा बारीक असं फिरवून घ्यायचं आहे. आता हे एका भांड्यात काढायचं. मग त्याच्यात बारीक चिरलेला कांदा, ढोबळी आणि गाजर घालायचं आहे. अजून तुम्हाला अमुक तमुक भाजी जर घालायची असेल की नाही तर तुम्ही घालू शकता. थोडीशी हळद, चवीपुरतं मीठ आणि चिमूटभर खायचा सोडा पण घालायचा आणि चांगलं बघा हे मिक्स करायचं आहे. आता तडका पॅन घ्यायचा आणि त्याच्यामध्ये थोडंसं बघा तेल घालायचं आहे. तेल चांगलं तापलं की त्याच्यात मोहरी घालायची. मोहरी तडतडली की मग बॅटर घालायचं. वरून थोडेसे बघा पांढरे तीळ घालायचे आणि मिनिटभर झाकण ठेवायचं आहे आणि नंतर मग पलटी मारायचं. मस्त मुगडाळीचा बंडोसा आपला बघा तयार झालाय आणि एवढे भारी हे डोसे झालेले की नाही एका फटक्यात बघा सगळे संपले. तर माझ्याकडचा पालक पण संपलेला. मग बिना पालकाचे काही बंडोसे मी अजून इथं करून घेतलेत. तर मस्त पौष्टिक असा हा नाश्ता आहे. ह्यानं पोट भरतं पण मन काही भरत नाही. तर माझ्याकडं ऑडी निरपचा पेपर होता, तर माझ्या मुलीनं त्याच्यात थोडेसे बघा हे पॅक केले आणि क्लासला जाताना पण ती घेऊन गेली. नक्की बनवून बघा आणि जाता जाता तेवढं सबस्क्राईब करा.